ज्यांची बॅच सध्या चालू होती ना त्यांची म्हणजे 1-2 दिवस आधी चंद्रिका पडल्या, 11 फेडिंगवरती पडलेल्या चंद्रिका. आपला 12 फेडिंग झाला पण तरीही सॅम्पल दाखवलेलं नाही आहे.
ह्या टोटल अशा जर दाबल्या थंड पडताना याच्यामुळे आता पाला खात नाही थंडीमुळे. मध्ये काही फरक सांगतो तुम्हाला. हे बघा, ह्या ज्या आळ्या ना शांत पडलेल्या आहे काहून का थंडीमुळं, आणि काही काही आळ्या ना फक्त पाला खाण्यासाठी म्हणजे धडपड चालू आहे. 10 वाजले, 10 वाजता आपली फिल्डिंग पडायला पाहिजे होती सिच्युएशनला, पण थंडीमुळे त्या काय करता काही सायलेंट आहे. बोटा एवढी प्रॉपर साईज, जेवढी साईज लागते ना आपल्याला तेवढी साईज झालेली आहे. पण ना प्रॉब्लेम असा होणार आहे की आता समजा थंडीमुळं आपल्या ज्या बॅचेस राहणार आहे आपल्याला, आपण एक तर ह्या शेडमध्ये असं काहीतरी करणार आहे जे की त्यांना हीट होईल आणि हीटमुळे त्या लवकर लवकर पाला खातील, गरम उष्णता होईल आणि उष्णता झाल्यानंतर मग समजा आपण त्यामध्ये नंतरच्या बॅचला करू शकतो. नंतरची बॅच मी तुम्हाला सांगायला लवकरच आहे आपली. आणखी पण थंडी आहे, म्हणजे 10 वाजलेत तरी पण आपण आळ्यावरती आणखी पाला टाकल्यात नाही आहे. जय श्री महाकाल मित्रांनो, नमस्कार. कसे आहात सगळे? चांगले असाल. मी आपला होस्ट हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये Reshim उद्योगबद्दल. मागचा व्हिडिओ जो की तुम्ही बघितला असेल त्यामध्ये मी सांगितलं असेल तुम्हाला समथिंग 4 किंवा 6 फिल्डिंग आपला चौथा मोड उठल्यानंतर झाल्या होत्या. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलणार आपल्या टोटल 12 फिल्डिंग झालेल्या आहे. त्या नेमकं ह्या सिच्युएशनला कोच तयार करायला पाहिजे, त्या कोच तयार करत नाही, कारण की याचं कारण पण सांगतो तुम्हाला. सगळ्यात आधी जर म्हटलं तर तुम्हाला शेडमध्ये घेऊन चालतो. शेडमधलं तुम्हाला तर हे माहिती असेल, जाळी वगैरे आपण पूर्ण लावली. तर इम्पॉर्टंट म्हणजे आपल्या इकडे 4 रॅक आणि इकडे 3 रॅक आहे, म्हणजे टोटल 7 रॅक आहे आपले. वरच्या रॅकमध्ये पण शिफ्ट आहे. आता काय माहिती आहे का सिच्युएशन जरी सध्या म्हटली ना तर यांनी टोटल चौथा मोड उठल्यानंतर 12 फिल्डिंग खाल्लेलं आहे, बरोबर? म्हणजे टोटल आता एक
ज्यांची बॅच सध्या चालू होती ना त्यांची म्हणजे 1-2 दिवस आधी चंद्रिका पडल्या, 11 फेडिंगवरती पडलेल्या चंद्रिका. आपला 12 फेडिंग झाला पण तरीही सॅम्पल दाखवलेलं नाही आहे.
एकदा सॅम्पलचा व्हिडिओ चेक करा तुम्ही कसा राहतो तर सॅम्पल आपलं. हे बघा, आपण अशा प्रकारे जे आहे ना हे सॅम्पल चेक करत असतो. एखाद्या आपण टॉर्चर ठेवतो मोबाईलच्या, त्यानंतर आपण पूर्णपणे त्याला चेक करतो किती नितळ झालेली आहे. हिरवी असली तर ती आणखी फिल्डिंग खाणार आहे, जेवढी नितळ असली तेवढी ती सॅम्पल आपल्याला देत असते, जेणेकरून आपण त्यांच्यावर चंद्रिका टाकत असतो. आता हे सॅम्पल आपण रँडम कोणतीही आळी उचलतो आणि कोणतीही सॅम्पल आपण पूर्णपणे चेक करू. मुंडक्यात जरी हिरवी असली तरी ती आणखी फिल्डिंग खाणारे असतात आणि पूर्णपणे नितळ जेव्हा सॅम्पल देतात ना तेव्हा आपल्याला ते टोटल आपण तेव्हा तेच म्हणजे असं म्हणू शकतो की ह्यांनी पूर्णपणे पालक खाऊन म्हणजे चंद्रिका त्या कोस तयार करायला सुरुवात करणार सॅम्पल आल्यानंतर. तर आपण थोडक्यात सॅम्पल त्यांचं चेक करत असतो, पण तरीही त्यांचं सॅम्पल आणखी आलेलं नाही. 12 फिल्डिंग झालेलं आहे. याचा फॉल्ट असा आहे की समजा आता एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, माझ्या मित्राचीच बॅच चालू होती, त्याचे एक दिवसाआधी बॅच आली होती. म्हणजे समजा आपली 20 तारखेला आली होती तर त्याची 19 तारखेला आली होती, म्हणजे आपली तशी 22 तारखेला आली होती, त्याची 21 तारखेला आली होती. पण त्याची ना 11 फिल्डिंगमध्ये चंद्रिका पडल्या. काहून का तेव्हा थंडी नव्हती पडली. आणि आता जर तुम्ही बघितलं ना, तुम्हाला टेम्परेचर पण दाखवतो, सध्याचा टाईम वगैरे पण दाखवतो. म्हणजे ह्या सिच्युएशनला ना त्या आणखी पण थंडी आहे, म्हणजे 10 वाजलेत तरी पण आपण आळ्यावरती आणखी पाला टाकल्यात नाही आहे, कारण की त्याचं सिच्युएशन थंडीमुळं पाला कसा वदाड पण आहे आणखी, आणि वदाडामुळं ना प्रॉब्लेम पण होतो वल्ला पाला, आणि त्या आणखी पाला खायला म्हणजे तयारच नाही झाल्या. हे बघा, तुम्ही जर बघितलं ना टेम्परेचरवरती 21 डिग्री सेल्सिअस 10 वाजले. आता याच्याच जागी जर सकाळी सकाळी जर आलं ना समजा 5-6 वाजता, हे बघा तुम्हाला परत एकदा दाखवतो बरं, 10 वाजले 21 डिग्री सेल्सिअस आहे. पण जर समजा याच्याच जागी जर आपण रात्री जर चेक केलं ना तर 14-15वरती हे जे टेम्परेचर आहे ना हे येत असतं. आणि त्यामुळं काय होतं, ह्या ज्या आळ्या आहे ना ह्या सगळ्या थंड पडतात. म्हणजे आता पण जर समजा आपण ह्या आळ्या जर अशा हातात घेऊन बघितल्या ना तर ह्या सगळ्यात थंड पडत आहे. तुम्हाला दाखवतो मी, तुम्हाला तर म्हणजे समजणार नाही पण मी तुम्हाला दाखवतो. आता ह्या ज्या तुम्ही आळ्या बघितल्या ना ह्या टोटल अशा जर दाबल्या ना थंड पडताना, याच्यामुळे आता पाला खात नाही थंडीमुळं. थंडीमुळे विषय काय होतो, आता हे बघा ह्याच्यावरती पाला आहे सध्याचा बरं, पण तरी पण त्या काही काही आळ्या आहे ना साईडच्या पण तुम्हाला सांगतो, ही आळी झाली, इकडची आळी झाली, ते आणखी पाला खात नाही. काहून का थंडीमुळे त्या पाला खात नाही आहे. आणि आपण प्रॉपर जरी पाला टाकला ना त्यांना, एकदम जास्त क्वांटिटीमध्ये जरी समजा त्यांना पाला टाकला तरी त्या पाल्याचा विषय असा होतो की ते पाला खात्यात, म्हणजे सॅम्पल आहे ना हे सॅम्पल ते पूर्णपणे प्रॉपर देत नाही आहे. म्हणजे याचं कारण तुम्हाला समजलं थंडीमुळे वातावरण. आणि 10 वाजले तरी पण आणखी आपण यांना पाला टाकलेला नाही. आपली 10 किंवा 11 वाजेच्या आत फिडिंग व्हायला पाहिजे, पण आपण तसं काही झालं नाही कारण की ते थंडीमुळे पालाच खात नाही आहे. साईजचं जर सांगायचं म्हटलं ना, हे बघा, हे बघा बोटा एवढी प्रॉपर साईज, जेवढी साईज लागते ना आपल्याला तेवढी साईज झालेली आहे, पण ना ते सॅम्पल देत नाही आहे काहून का थंडीमुळं. आणि आणखी आता थंडीमुळं प्रॉब्लेम होणार आहे. प्रॉब्लेम असा होणार आहे की आता समजा थंडीमुळं आपल्या ज्या बॅचेस राहणार आहे, आपण एक तर ह्या शेडमध्ये असं काहीतरी करणार आहे जे की त्यांना हीट होईल आणि हीटमुळे त्या लवकर लवकर पाला खातील, कारण की थंडीमुळे त्या पाला खात नाही. थंडीमुळे सध्या सिच्युएशनला प्रॉब्लेम होऊ शकतो. बरं उन्हात पण तुम्हाला सांगतो, सध्या बाहेर ऊन पडलेलं आहे, 10चा टाईम झाला, पण तरीही आणखी नॉर्मल नॉर्मल थंडी पडते. आपल्या खाली गोबा नाही आहे, पण हे जे पायाला लागतं आहे ना हे पूर्णपणे खालून थंड लागतं आहे. आता थंडीमुळं आपण एक तर शेडमध्ये समजा ते पिवळे लाईट लावणार 100 व्होल्टेजवाले, जेणेकरून त्याला अशी गरम उष्णता होईल आणि उष्णता झाल्यानंतर मग समजा आपण त्यामध्ये नंतरच्या बॅचला करू शकतो. नंतरची बॅच मी तुम्हाला सांगायला लवकरच आहे आपली ही झाल्यानंतर. पण ही आता सध्या आपली जी की आपण ह्या सिच्युएशनला 13वी आणि 14वी फिडिंग टाकतोय, म्हणजे तुम्ही विचार करू शकता. मध्ये काही फरक सांगतो तुम्हाला. हे बघा, ह्या ज्या आळ्या ना शा शांत पडलेल्या आहे काहून का थंडीमुळं, आणि काही काही आळ्या ना फक्त पाला खाण्यासाठी म्हणजे धडपड चालू आहे. 10 वाजले, 10 वाजता आपली फिडिंग पडायला पाहिजे होती सिच्युएशनला, पण थंडीमुळे त्या काय करता काही सायलेंट आहे आणि काही म्हणजे पाला खाण्यासाठी धडपड चालू आहे. म्हणजे हे थंडीमुळे लई इफेक्ट होतो माहिती आहे का. आणखी काही गोष्टी थंडीमुळं राहणार आहेत, मी तुम्हाला त्या सांगाल पूर्णपणे. सिच्युएशन सध्या आपली अशी आळ्यांची साईज वगैरे चांगली अशी बेटर आहे. आणि म्हणजे आता काय बोलणार नाही का, 12 फिडिंग झाले आज, 13वी सकाळी म्हणजे 13वी टाकणार आहे आपण, 14वी रात्री पडन. पण बघू, मी तुम्हाला समोरचा अपडेट देईलच कसं राहील कसं नाही. तर
आता आवरून परत एकदा शेतात आलेलो आहे मी.
आपली जी फिल्डिंग होती ना 13वी, ही टोटल आपली जवळपास जरी म्हटलं तर एक 11:30-12 वाजता पडली होती. आता जर तुम्ही टाईम बघितला ना तर 2 वाजलेत आणि 2 तुम्ही बघू शकता, 2 वाजलेत बरोबर. आता ह्या सिच्युएशनला जर आपल्या शेडची कंडिशन जरी म्हटलं तर सध्या ऊन ना पडलेलं आहे बरोबर, पण जी हवा आहे ना ही हवा थंडी येते. तर मग आपण काय केलं माहिती आहे का, इकडचे ना पडदे सगळेच खाली टाकून दिले. आता याचा फायदा काय होणार आहे आपला, जी हवा थंडी येते ना ती आतमध्ये जाणार नाही, कारण की आतमधून पोते पण आहे आणि आतमध्ये जे ना गरमट तयार होईल आणि या गरमटामुळे कसं त्या पाला लवकर खाते. जर हवा जर ही थंडी पूर्णपणे आत जर गेली ना तर प्रॉब्लेम होऊ शकतो. आता इकडनं पहा, इकडनं हवा नॉर्मल आहे, इकडनं हवा जास्त नाही, फक्त आपण हेच पडदे जे हे वरती ठेवलेले आहे. जर समजा थंडी हवा आतमध्ये जर गेली ना तर हे जो पाला आहे ना हे थंडा पडतो, हे वाळतो आणि तो आळ्या पाला थंडा वाळलेला पाला खात नाही. त्याच्यामुळे आपण तिकडचे जे आहे ना हे पूर्णपणे शेडचे पडदे ना खाली टाकलेले आणि इकडचे वरती, कारण की इकडनं हवा वगैरे जास्त नाही, कारण की इकडनं तुम्ही बघू शकता किती दाट झाडं आहे, त्याच्या पलीकडे पण आपला एक तिचा प्लॉट आहे, त्याच्यामुळे हे इकडचे वरतीच आहे. जर अंदाज आपल्या इकडनं जर थंडी वाजलं ना आपण हे पण पडदे खालीच टाकणार.
ठंडीमुळे जरा घोटाळा होऊ राहिला. 13वी 14वी फिल्डिंग आपण टाकणार आहे, मला तर काही खरं वाटाना. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हरिओम आणि मी bachelor of pharmacy degree complete करून करतोय Reshim Udyog. ह्या बॅचला ताण द्यायला लावला सांगतो तुम्हाला समोर. सगळ्यात आधी सांगतो, फॉलो नाही केलं तर फॉलो करून घ्या. मी मागच्या बॅचला पण तुम्हाला सांगितलं होतं आपण सॅम्पल कशासाठी कसं बघतो म्हणून. नेमकं मागची बॅच आपली फेलच गेली होती म्हणा, पण जर हवं असेल तुम्हाला कसं बघायचं नेमकं कसं आणखी जर माहिती तर याचा मी फुल व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलला अपलोड केला आहे, तो नक्की बघा. हे बघा, साधा आणि सिम्पल आहे. 9:30 वाजले आणि जर तुम्ही टेम्परेचर बघितलं आपल्या शेडमधले 19, म्हणजे हे सगळीकडे चालू आहे थंडीमुळे. त्यामध्ये तुम्ही आजची आळीची साईज बघू शकता कशी. तर आता काल रात्रीचा पाला आहे बरं, थंडीमुळे कमी कमी खाता थोडा आळ्या पाला, साईज तशी प्रॉपर बनलेली आहे बरं. दररोज आपण ज्या क्वांटिटीमध्ये पाला टाकत होतो त्याच्यापेक्षा थोडा नॉर्मल आज कमी पाला टाकतो, कारण की थंडीमुळे. आता बाहेर तर ऊन आहे पण हवा ना थंडी येते शेडमध्ये आणि त्यामुळे बेडवरचा पाला वाळतोय आणि त्यातल्या त्यात थंडीमुळे त्या पाला कमी खाताय. 11 वाजून 50 मिनिटं झाले आणि प्रॉपर सगळीकडे 7 रॅकमध्ये पाला टाकून दिलेला आहे. आणि ही फिल्डिंग आपली 13वी आणि रात्रीची 14वी पडणार आहे. आता ह्या सिच्युएशनला मला तरी असं वाटतं मागच्या बॅच सारखं आपलं होऊ नये. त्यानंतर दुपारी 2 वाजता शेतात आलो, कालच्या सारखंच केलं, इकडचे जेवढे पडदे नाही सगळे खाली टाकून दिले आणि ह्या साईडचे वरती केलेले. काहून का भरवूनात पण ना थंडी हवा चालू आहे, या थंडी हवामुळे ना आळ्यांना प्रॉब्लेम होतो. पडदे खाली टाकल्यामुळे बऱ्यापैकी आळ्यांनी पाला खाल्ला होता. आणि नंतर तुम्ही 4:30 वाजता बघू शकता की बेडवरच्या जवळपास 95% आळ्यांनी पाला खाल्लेला आहे. पण कसं मनात धाकधूक वाटतच नाही बाबा सक्सेस होईन का नाही होईन म्हणून. आता हे बघा, ही जी आळी ना ही पूर्णपणे अशा प्रकारे नितळ झाली पाहिजे, तेव्हा ती आळी सॅम्पल देतील, तेव्हा ती तोंडातनं धागा सोडत असते. पण मग म्हणणं आहे का युट्यूबला व्हिडिओ टाकलेला आहे तो नक्की बघा, म्हणजे तुम्हाला आणखी इन डिटेलमध्ये समजेल की बाबा नेमकं कसं असतं म्हणून. ज्या आळ्यांचं लवकर सॅम्पल आलं ना त्यांनी धागा पण सोड. आता हे तुम्ही एक काम करा, ते व्हिडिओज बघा मग तरी ऐका, म्हणजे स्वैर कोण म्हणून राहिलं का तुम्हाला समजेल ते. मग 6 वाजले आणि ही 14वी फिल्डिंग आपण प्रॉपर पद्धतीने सगळीकडे टाकून दिलेली आहे. आता बघूया उद्या काय होतं, तर त्यासाठी फॉलो करून घ्या.